हॅलो, नमस्कार. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बाबा भरपूर अशा शेवया केल्या आणि आज छान मस्त ऊन पडलं ना, तर आज मस्त असे टेरेसवर ना सुकवण्यासाठी टाकले आणि खूप मस्त सुकल्या पण गेल्या. आणि नंतर पॅकिंग वगैरे करून पण कुरिअर ऑफिसला दिलेले आहे, ज्या ताईंच्या पोहोचतील 1-2 दिवसामध्ये. झाले थोडा आराम केला. आता ऑर्डर लिहिण्याचं चाललं आहे माझं, चिठ्ठ्या बनवणं वगैरे ऑर्डर लिहिणं चालू आहे. मम्मीकडे चालेल सकाळी, तर सासूबाई पण आहे ना सांभाळून घेत होत्या, म्हणजे त्या सगळं काही मला काही काम वगैरे पण करू दिलं नाही त्यांनी. पण हात आहे ना पाण्यामध्ये घालायचा नाही आहे. आणि मम्मी आली आहे इकडे, तर माझ्या ऑर्डर पण द्यायची होतं, शेवई करायची होती, तर मग शेवई वगैरे पण करून आणली. आणि आता ऑर्डर लिहिण्याचं चालू आहे 2 दिवसपासून. म्हणजे आता तुम्ही बघितले व्हिडिओमध्ये आमच्या इकडे खूप पाऊस होता, तर शेवई केलेली नव्हती मी, कारण इतर वेळ पाऊस नसतो पण ऊन थोडंफार पडतं. आणि पण 2 दिवसापासून ऊन वगैरे काहीच नव्हतं. तुम्ही मागे व्हिडिओ बघितले, त्याच्यानंतर माझं हाताचं दुखणं, तर मी काही केलेच नाही. आणि आता करून आणले, तर भरपूर साऱ्या केलेल्या आहेत. ज्या ताईंनी ऑर्डर केले त्यांचे येऊन जातील. म्हणजे असं तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमच्या सगळ्या शेवया, सगळ्या ताईंच्या शेवया तुमच्या घरीपर्यंत पोहोचेल मंगळवार बुधवारपर्यंत. तर आता माझे सगळे ऑर्डर लिहिण्याचं काम चालू आहे. भरपूर ऑर्डर मी आज पॅकिंग करून देणार आहे. तर चला बाय. तर भरपूर शेवईची ऑर्डर आहे आणि आता पॅकिंग करतोय. तर इकडेच मम्मीकडे आली होती ना मी सकाळी, तर हाताला लागले होते म्हणून तर शेवई पण इकडे करून आणली, आई पण आल्या. आणि आता आम्ही सगळे मिळून ना पॅकिंग करतोय. जेवढी पॅकिंग होईल तेवढं आम्ही आज कुरिअर करणार आहोत. बरेच ऑर्डर पण दिलेले आहे, पण खूप ऑर्डर आहे ना, त्यामुळे थोडं पेंडिंग बाकी आहे आणि थोडं लेट झालं. तर तुम्ही बघितलं 2-3 दिवसाच्या व्हिडिओच्या अगोदर की खूप पाऊस होता, तर पावसामुळे ना शेवई करता नाही आली, कारण ऊन पडतच नव्हतं आणि थोडंफार रिमझिम पाऊस असायचा, थोडं ऊन पण पडायचं ना तेव्हा करायची. आणि आता छान मस्त कडक ऊन पडते, तर आता 2-3 दिवसांमध्ये ना सगळ्यांच्या ऑर्डर मी पूर्ण करणार आहे. आणि आई पण आले, आमची शेवईची पॅकिंग चालू आहे, चहा पण घेतला.
कारण भरपूर ताईंना लवकर पोहोचवायचे आहे, त्याच्यामुळे लवकर पोहोच. आज आम्ही उन्हात मस्त ऊन देऊन आणि एकदम भारी कडक वाळले आहे ना आमच्या शेवया.
छान वाळलं गेलंय. आणि
पावसामुळं एवढं ऊन भेटत नव्हतं का?
2 दिवस पावसामुळे, 1 दिवस माझ्या हातामुळे, त्यामुळे थोडंसं पार्सलला वेळ झालाय. येऊन जातील तुमच्या सगळ्यांच्या शेवया. बस आपला मलाई चहा.
तर आम्ही शेवई पॅकिंग करत होतो आणि इकडे ना वहिनी मस्त असे कांदे भजी करत होते, खेकडा भजी मस्त कुरकुरीत. तर सगळी काही तयारी केली होती, तर पॅकिंग करत होतो, त्यामुळे तुम्हाला रेसिपी की दाखवता नाही आली. आणि छान मस्त असे ना खूप मस्त झाले होते. तुम्हाला नक्की रेसिपी एकदा तरी शेअर करेल मी. खूप मस्त केले होत्या वहिनींनी आज खेकडा भजी. आणि माझ्या हाताला पण लागलेलं होतं ना, त्यामुळे पण मला पॅकिंग वगैरे काही करता येत नव्हती, त्यामुळे थोडं लेट झालं, त्याबद्दल खरंच सॉरी. कारण बऱ्याच ताई ना मेसेज करतात आणि तुमच्या सगळ्यांच्या शेवई येऊन जातील, काळजी करू नका. आणि इकडे आमची शेवई पॅकिंग पण चालू आहे आणि तिकडे वहिनी मस्त गरमागरम भजी. पण पाऊस नाही आहे, पाऊस पाहिजे होता. कसे झाले खेकडा भजी? खाल्ले का? <laughs> सई कसे आहे? कुरकुरीत. मॅच का लक्ष आहे आमचं सगळं. हे बघ मॅच पाहते. मम्मीची देवपूजा चालू आहे. आजी काय भाजी करते? तू आजीला विचारलं का? आय.
आज प्रियंकाला ना पनीर भाजी खायची होती, त्याच्यामुळे पनीर भाजी करतोय.
आज पनीरची भाजीचा आमचा मेनू आहे. इकडे भात. त्या दिवशी त्यांनी काय पनीर पटियाला केला ना, हां, त्याच्यामुळे मला पण खाऊशी वाटलं.
खूप जणांना आवडलं.
मग आज मम्मी करते मस्त पनीर, पण काजू पनीर करताय ना आज?
काजू पनीर करतोय आज. डिटेल रेसिपी नाही घेतली आज, कारण लाईट नव्हती आमच्याकडं ना, त्याच्यामुळं थोडंसं घाई आहे, वेळ लाईट नको जायला, त्याच्यामुळं.
लाईट जाईल, घ्या दळून तुम्ही पटपट. पप्पांचं पण कॉल चालू आहे. इकडे भाऊची ड्युटी चालू आहे.
मस्त आपली पनीर भाजी झाली.
इकडे रोट्या का नान?
नाही, रोट्या आहे, रोट्या.
छान केल्या साक्षी वहिनी इकडे लाटते, इकडे मम्मी गरमागरम भाजते आणि आता मी जेवण करणार आहे.
खास प्रियंकासाठी जेवण आहे.
हा.
कारण आम्ही ना 2 दिवसापूर्वी खाल्लं, आम्हाला काही हे, इच्छा नव्हती पनीरची सारखं, पण मग कुठल्या प्रियंकाच्या निमित्ताने परत रोट्या आणि पनीर खायचंय आम्हाला पण. ती म्हणे, माझ्या निमित्ताने तुम्ही खाशाल. म्हटलं ठीक आहे, ठीक आहे.
मम्मी पनीर भाजी खूप छान करते ना.
तिने आमची बघितली, तिने तुझ्या हातची खायचीच आहे मला.
आता मी माझ्या हाताने करून खाते, पण मग ते कसं म्हणते आईचं हाताने बनवलेलं खायची इच्छा.
आईच्या हातचं.
आमच्या वहिनी एक तर सुगरण, एक एक तुम्ही पदार्थ बनवत्या, मला व्हिडिओ टाकत्या.
पण हे खरं आहे बरं का, आईच्या हातची काही असू पण ना मुलीला आवडतेच. त्याच्यामुळे आम्ही पण आमच्या मम्मी
तुम्ही मला व्हिडिओ पाठवले, मी एडिट करताना माझ्या तोंडाला पाणी सुटलं होतं.
तरी पण आम्ही तुम्हाला कॉल केला होता प्रियांका देऊ का, तू त्या दिवशी नेमकी पनीर भाजी केली होती, तुझ्या हातची केली होती.
हा हा हा, पण मला तुझ्या हातचीच आवडते. एक खिचडी भात, एक पनीर भाजी आणि आता वहिनींच्या हातचे कांद्याचे भजे.
बापरे,
हा.
तिचा हात दुखतोय, नाही तर खास प्रियांकाच रोट्या करीत राहते.
तुमची
आज प्रियांकाचा हात दुखतोय त्याच्यामुळे मी उभी इथं.
नाही तर मी असते तुझ्या ऐवजी.
प्रियांका छान करते.
चला, आपली शेव पॅकिंग झाली आणि कुरिअर ऑफिसला पण देऊन आले, काही त्यांचे येऊन जातील. आणि आता घरी आली आहे आणि आज मम्मीकडेच आहे मी. माझ्यासाठी तुम्हाला सांगितलं मम्मीने छान मस्त मेनू करते, पनीरची भाजी, रोट्या. आता त्यांचं स्वयंपाक झाला का आम्ही लगेच जेवण वगैरे करू.
काय आहे?
काय मुंगी, मुंगी मोठा मुंगळा आहे मुंगळा. तू पाणी घ्यायचंय ना? पाणी प्यायचंय ना? पी मग, जाय पाणी,
दे पाणी देते, चल मी पाणी देते.
पाणी पे जा.
मुंगळा निघाला. अरे बापरे,
चावल बाजरा.
बाजूला व्हाय चावल
तुला चावल बरं का,
धर पटकन तू पे मग बाजूला व्हाय. हा तो टॉस मागे लागलाय.
गोड आहे ना तू इथं सगळ्यात, हा ना साई?
गोडभर तर पाणी पिली नाही.
फक्त सोनी मावशी लागते. तर इकडे बहिणींनी ना जेव्हा पीठ तयार केलं ना, मैदा म्हणजे मैदा वगैरे मळून ठेवलं आणि त्यामध्ये त्यांनी कोथिंबीर टाकली होती आणि लाटून झाल्यानंतर त्यावरती त्यांनी तीळ टाकले. तुम्ही ही बघा करून ही रेसिपी, म्हणजे रोट्यांच्या पिठामध्ये कोथिंबीर टाकायची आणि वरतून रोटी लाटल्यानंतर त्यावर सफेद तीळ टाकायचे, नंतर मस्त छान असे बटर लावून भाजायचे. टेस्ट खूप छान मस्त लागते. तर तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी बघायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हॉटेलपेक्षाही भारी रोट्या झाल्या होत्या.
छान मस्त असं आहे ना बासमती तांदळाचा भात केलेला होता, खूप मस्त झालेला होता. मस्त छान आजचा मेनू माझ्यासाठी होता, खास बहिणींनी बनवलेला मम्मीने. आणि इकडे काजू पनीरची भाजी पण खूप मस्त तरंग आलेली आहे ना, खूप छान बनवली होती. तुम्ही पनीर पटियाला करून बघा, मी मागे एक व्हिडिओ टाकलेला आहे, खूप मस्त टेस्टी. आणि काजू पनीरची भाजी खूप मस्त झालेली होती. तर तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी बघायच्या आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा मस्त आहे ना, हॉटेलपेक्षा भारी दिसते ना. तर चला आता जेवण करते आणि इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. मस्त आंबे पण कापलेले होते, मी कुरिअर द्यायला गेले तर मस्त दहीवडे शेवपापडी पण घेऊन आली होती. आणि आजचं आमचं जेवण खूप मस्त झालं. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.